नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाश्त्यासाठी एक अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी अशी रेसिपी तयार करून दाखवणार आहे. डाळ, तांदूळ, पोहे, बेसन, मैदा, रवा, दही, इनो, सोडा ह्यापैकी काहीही न वापरता वरतून क्रिस्पी आणि आतून अतिशय जाळीदार आणि सॉफ्ट असा पदार्थ आज मी तुम्हाला अगदी दहा मिनिटांच्या आत तयार करून दाखवणार आहे. हा गरमागरम क्रिस्पी आणि टेस्टी नाश्ता तुमच्या मुलांचा तर फारच फेवरेट होईल. हप्त्यातले सातही दिवस हा नाश्ता तुम्हाला बनवायचा आणि खायचा देखील कंटाळा येणार नाही याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या बाउलमध्ये मी हे दोन उकडलेले बटाटे घेतले. हे दोन्ही बटाटे मी किसणीने किसून घेणार आहे. उकडलेले बटाटे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच किसून घ्यायचे आहे. फारच मजेदार, बनवायला सोपी आणि चवीला खूपच जबरदस्त टेस्टी लागते ही रेसिपी. तर ह्या ठिकाणी मी दोन्ही बटाटे किसणीने किसून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी ही एक चीज क्यूब किसून घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या ठिकाणी मॉझरेला चीज देखील ह्याच्यामध्ये किसून घालू शकता. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ही पाव चमचा काळी मिरी पूड घालून घेऊया. यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ, पाऊण चमचा रेड चिली फ्लेक्स आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चार चमचे कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे. या कॉर्नफ्लोअरमुळे आपल्या बॅटरला बाइंडिंग छान येईल, कारण ह्याच्यातील उकडलेल्या बटाट्याचा ओलावा हे कॉर्नफ्लोअर शोषून घेईल. त्यामुळे आपल्याला ह्याला हवा तसा आकार देता येईल आणि सोबतच आपला नाश्ता देखील ह्या कॉर्नफ्लोअरमुळे मस्त असा क्रिस्पी तयार होईल. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लोअरचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकता. बस हे बॅटर जास्तच ओलसर नाही झालं पाहिजे. तुम्हाला चार चमचे कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर देखील हे मिश्रण जास्तच ओलसर किंवा सैल वाटलं किंवा मग हाताला हे मिश्रण जास्त चिकटतंय असं वाटलं तर तुम्ही ह्या मिश्रणामध्ये गरजेप्रमाणे थोडं थोडं कॉर्नफ्लोअर घालून ह्याचा मळून हे पहा अशा पद्धतीने घट्टसर उंडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या मिश्रणामध्ये थोडासा चाट मसाला देखील घालू शकता. ह्याच्यामध्ये थोडासा चाट मसाला घातल्यामुळे देखील आपला नाश्ता खाण्यासाठी चवीला फारच मस्त असा चटकदार लागतो. बस तर आता ह्या तयार केलेल्या मिश्रणाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवा तो शेप देऊन घ्यायचा आहे. सर्वात अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्या हाताला चिकटणार नाही.
ह्याला मी हे पहा असा मेंदू वड्याप्रमाणे आकार देऊन घेणार आहे. तुम्ही ह्याला त्रिकोणी, चौकोनी किंवा मग गोलाकार शेप देखील देऊ शकता किंवा मग तुम्ही ह्याचे लांब सडक बारीक रोल तयार करून देखील ह्यांना तळून घेऊ शकता. ह्याला तुम्ही कसाही शेप दिला तरी आपला हा नाश्ता अगदी न चुकता मज्जेदार आणि क्रिस्पी तर होणारच आहे. या सगळ्या मिश्रणाचे मी असे छोटे छोटे मेंदू वड्याच्या आकाराचे वडे तयार करून घेणार आहे. तर हे पहा, इथे ह्या डिशमध्ये मी तयार केलेल्या सगळ्या मिश्रणाचे असे छोटे छोटे मेंदू वड्याच्या आकाराचे वडे तयार करून घेतले. ह्यांना आपण डीप तेलात तळून घेणार आहोत. तर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तयार केलेले सगळे वडे मी ह्या तेलात तळायला सोडणार आहे. वडे तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय, कारण तेल जर व्यवस्थित असं कडकडीत गरम झालेलं नसेल तर हे वडे पॅनच्या तळाला चिटकू शकता. कारण ह्या वड्यांचं मिश्रण आपण बटाटा आणि कॉर्नफ्लोअर वापरून तयार केलंय आणि हे दोन्ही जिन्नस गुणधर्माने चिकट असतात. ह्यांना तळण्यासाठी पुरेशी हीट मिळाली नाही तर ह्या वड्यांचं वरचं आवरण तेलात तळून क्रिस्पी न झाल्याने पॅनच्या तळाला चिटकू शकतं. तेव्हा हे वडे तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम वडे तेलात तळायला सोडल्यानंतर सुरुवातीला दोन ते तीन मिनिट फुलच ठेवायची आहे. फुल फ्लेमवर ह्यांची एक बाजू तळून हलकीशी क्रिस्पी झाली की मगच ह्या वड्यांना पलटी करायचंय. हे वडे दोन्ही बाजूने मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत झाऱ्याने अधूनमधून उलटसुलट करत तळून घ्यायचे आहे. अधूनमधून गॅसची फ्लेम मीडियम करत राहायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर हे वडे तेलात छान असे वरतून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर हे पहा, इथे आपले हे वडे तेलावर तरंगायला लागले आणि ह्या वड्यांचं तेलामध्ये फसफसणं देखील बंद झालंय. म्हणजेच आपले हे वडे अगदी आतपर्यंत मस्तपैकी तळले गेले आणि आपले हे वडे अतिशय हलके फुलके देखील झाले. वड्यांना हलकेपणा तेव्हाच येतो जेव्हा वडे आतून मस्त असे जाळीदार होतात आणि अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. तर हे पहा, आपल्या ह्या वड्यांना रंग देखील बघा फारच जबरदस्त आलाय. तुम्ही इथे पाहू शकता आपले हे वडे दिसायला देखील बघा कसे मस्त असे क्रिस्पी दिसताय. हे असे गरमागरम आणि क्रिस्पी वडे बघून तुमच्या तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल. मला तर वाटतं हा असा झटपट बनणारा क्रिस्पी आणि टेस्टी पदार्थ तुम्ही आजच ट्राय करून बघाल. मुलांना तर हा पदार्थ खायला फारच आवडेल. मुलंच काय तर तुमच्या घरातील प्रत्येक सदस्य आणि तुम्ही देखील ह्या नाश्त्याचे फॅन व्हाल जेव्हा तुम्ही हा गरमागरम क्रिस्पी आणि टेस्टी पदार्थ टेस्ट कराल. तर हे पहा, आपले हे वडे तळून मस्त असे टम्म फुगले आणि ह्या वड्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. डीप तेलात तळलेले असूनही आपले हे वडे अजिबात तेलकट झालेले नाहीये. विश्वास ठेवा, हे वडे खाण्यासाठी देखील फारच टेस्टी लागतात. तुम्ही ह्याला टोमॅटो सॉस किंवा मग तुमच्या आवडत्या कुठल्याही ग्रीन चटणीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता.
घरी अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी देखील तुम्ही हा नाश्ता अगदी झटपट बनवून खाण्यासाठी सर्व करू शकता. पाहुण्यांना देखील आश्चर्य वाटेल की इतका झटपट आणि एवढा टेस्टी आणि क्रिस्पी गरमागरम नाश्ता तुम्ही कसा तयार केला. पाहुणे देखील तुम्हाला ह्याची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही, ह्याची मला खात्री आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझी ही वरतून क्रिस्पी आणि आतून मस्त अशी जाळीदार आणि सॉफ्ट अशी झटपट बनणारी टेस्टी टेस्टी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.